नमस्कार मंडळी, मी कांचन किचन मराठीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत उपवासाचे बटाट्याचे पळी पापड, जे आपण वर्षभर स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्ही ते ऐकू शकतात की ते खुसखुशीत असे आपले पापड झालेले आहेत. कधी पण उपवासासाठी तुम्ही तळून खाऊ शकता किंवा स्नॅक्ससाठी सुद्धा खाऊ शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. इथे घेतलेला आहे अर्धा किलो साबुदाणा, जो मी रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवलेला आहे. हा साबुदाण्याचं माप घेतलेला आहे पातेल्याचे. आपण जेवढा साबुदाणा इथे आपण वापरला आहे त्याच्या दुप्पट पाणी आपण इथे वापरणार आहोत. इथे मी एक पातेलं साबुदाणा घेतलेला आहे, त्याच हिशोबाने मी इथे तीन पातेले पाणी वापरणार आहे आणि साबुदाणा व्यवस्थित पाण्यामध्ये आपण शिजवून घेणार आहोत. त्याचबरोबर घेतलेले इथे बटाटे, तर अर्धाच किलो साबुदाणा होता म्हणून इथे तीन मोठे बटाटे घेतले होते, जे मी वरचं साल काढून घेणार आहे आणि जाड किसणीने हे छान किसून घ्यायचे आहेत. तर आता इथे घेतलेले होते दोन पातेले साबुदाणा, त्याच हिशोबाने मी इथे ठेवलेलं आहे चार पातेले पाणी, म्हणजे दुप्पट पाणी तुम्हाला गरम करण्यासाठी ठेवायचं आहे. तर पाण्याला चांगली कडकडतीची उकळी आणून घ्यायची आहे. तुम्ही इथे बघू शकता पाण्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये मी टाकत आहे चवीनुसार मीठ. मीठ थोडंसं बेतानेच टाकायचं आहे, कारण पापड वाळल्यानंतर ते जास्त मीठ असेल तर खारट होतात. त्यामुळे टाकत आहे भिजवलेला साबुदाणा. आणि आता साबुदाणा कंटिन्युअसली आपल्याला हा हलवायचा आहे आणि शिजवून घ्यायचा आहे. कमीत कमी ह्या प्रोसेसला तुम्हाला पंधरा ते वीस मिनटं लागू शकतात. पंधरा ते वीस मिनटामध्ये आपला साबुदाणा छान शिजला जातो. पण हे कंटिन्युअसली हलवायचं आहे आणि सोडायचं नाही आहे. तुम्ही ते बघू शकता साबुदाणा आता घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. झाकण ठेवून व्यवस्थित साबुदाणा आपण वाफून घेणार आहोत. इथे घेतलेले होते बटाटे, साल काढून घ्यायचं आहे आणि जाड किसणीने किसून घेतलं आहे. आता बटाट्याच्या किसची रेसिपी तुम्ही जर पाहिली असेल तर तुम्हाला माहिती आहे की कशा प्रकारे जाड किसणीने हा बटाटा किसून घ्यायचा आहे. ती रेसिपी पाहिली नसेल तर तुम्हाला माझ्या चॅनलवर भेटून जाईल. तुम्ही इथे बघू शकता बटाटे पण चांगले शिजलेले आहेत, पाणी पण कमी झालेलं आहे. आता ह्या साईडला ह्यामध्ये टाकत आहे बटाटे. बटाट्याचं सगळं पाणी व्यवस्थित काढून घ्यायचं आहे, नंतर बटाटे ह्या मिश्रणमध्ये टाकायचं आहे. आणि बटाटे टाकल्यानंतर अजून आपण हे पाच ते सहा मिनिटं व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. झाकण ठेवून साबुदाणा बटाटा आपण व्यवस्थित इथे वाफवून घेतलेला आहे. तुम्ही इथे बघू शकता मिश्रण छान दाटसर असं झालेलं आहे. आता ह्यामध्ये मी टाकत आहे chilli flakes. Normal red chilli घेतल्या होत्या आणि त्या मिक्सरला ग्राइंड करून घेतल्या आहेत, किंवा तुम्ही हिरवी मिरचीची ते ठेचा पण टाकू शकता. फक्त हिरवी मिरची मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचा आहे आणि ह्यामध्ये ॲड करायचं आहे. तर तिथे मी चिली फ्लेक्स टाकल्यानंतर मी परत हे व्यवस्थित मिक्स करणार आहे आणि वाफेवर अजून तीन ते चार मिनटं व्यवस्थित शिजवून घेऊयात.
पाच ते सहा मिनटं व्यवस्थित स्लो गॅसवर मिश्रण मी चांगलं शिजवून घेतलं होतं. तुम्ही इथे बघू शकता ते मस्तपैकी परफेक्ट शिजलेलं आहे. चमच्याच्या उलट्या साईडला बघायचं आहे, तिथं रेष घ्यायची आहे. रेष जर परत एकत्र मिक्स झाली तर आपलं बॅटर परफेक्ट शिजलं नाही असं समजायचं आहे. पण हाताने बोटाने रेष केली तर ती परफेक्ट वेगळी दिसत आहे, म्हणजे मिश्रण परफेक्ट रेडी झालं आहे. किंवा एक प्लेट घ्यायची आहे, प्लेटवर मिश्रण टाकायचं आहे, ते पसरत नाही आहे ना हे बघायचं आहे. आणि हे आपलं मिश्रण आता परफेक्ट इथे शिजलेलं आहे. आता मी हे थोडंसं पाच ते सात मिनटं थंड करणार आहे, कारण मी हे प्लॅस्टिकच्या पेपरवर बाहेर टाकणार आहे. गरम टाकलं तर ते पेपरला चिटकू शकतं, त्यामुळे थोडंसं आपण हे गार करायचं आहे आणि नंतर याच्या पापड्या काढून घेणार आहे. तर मी आता हे मिश्रण एका भांड्यामध्ये काढून घेते, नंतर आपण हे पापड्या बाहेर टाकून घेणार आहोत. इथे एक प्लॅस्टिकचा पेपर पसरवलेला आहे आणि त्यावर मी अशा प्रकारे पापड टाकणार आहे. तुम्ही आता छोटे किंवा मोठे तुमच्या अंदाजाने की आवडीनुसार हे पापड बनवू शकतात. आणि कडक उन्हामध्ये दोन दिवस हे पापड वाळून घ्यायचे आहे. थोडेसे पापड वाळले की तीन चार तासांनी हे लगेच उलटून घ्यायचे आहे आणि दुसऱ्या साईडने पण हे चांगले वाळून घेऊयात. तर दोन दिवसांनी आपले पापड छान वाळून रेडी होतील. तेल इथे कडकडे छान गरम झालेलं आहे, तुम्ही इथे बघू शकता. त्यामध्ये मी टाकत आहे आपल्या पापड्या आणि तुम्ही इथे बघू शकता किती फुललेले मस्त की आपले पापड इथे फ्राय होत आहे आणि खाण्यासुद्धा खूप टेस्टी आणि खुसखुशीत बनतात. आता अशाच प्रकारे सगळे पापड मी तळून घेते. इथे आपल्या खुसखुशीत अशा बटाट्याच्या आणि साबुदाण्याच्या पापड्या रेडी झालेल्या आहेत. रेसिपी जर जरूर ट्राय करा. व्हिडिओ कोणत्याही कारणावर तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि माझ्या चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. NAVMI'S KITCHEN MARATHI बघितल्याबद्दल धन्यवाद.